विषय असा आहे की bhaskar jadhav म्हणतात की राजकीय संन्यास मी घेणार आहे. संजय राऊत मला सावरण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा नाराजीबद्दल त्यांना प्रश्न विचारला जातो तेव्हा मला सावरण्याचा प्रयत्न संजय राऊत करतात.
बघा, एक लक्षात घ्या, bhaskar jadhav हे आमचे सहकारी आहेत, शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत.
खरंच नाराज आहेत का भास्कर जाधव?
राजकारणातला त्यांचा अनुभव अत्यंत दांडगा आहे, अत्यंत चाणाक्ष नेते आहेत. शिवसेनेच्या गेल्या काही काळामध्ये शिवसेनेच्या वाढीसाठी त्यांचं योगदान नक्कीच आहे आणि आम्हाला सगळ्यांना ते प्रिय आहे. आता त्यांची जी भूमिका आहे ती वृत्तपत्रात तुम्ही वाचा नक्की. ते जेव्हा आणि ते बराच काळ त्यांच्या मतदारसंघात किंवा कोकणामध्ये असतात, त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पक्षानं दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या योग्य पद्धतीनं पेलवलेल्या आहेत. bhaskar jadhav जेव्हा मुंबईत येतील तेव्हा माननीय उद्धव ठाकरे साहेब त्यांच्याशी स्वतः बोलतील. ते एक हाडाचे शिवसैनिक आहेत, कडवट शिवसैनिक आहेत, आक्रमक आहेत, छान बोलतात, छान लढतात. आता अशा आमच्या भास्कर जाधवांच्या मनात काय आहे, काय वेदना आहे ते मी नक्की समजून घेऊ. ते आमचेच आहेत.
नाही, पण राऊत साहेब, एक त्यांनी जे विधान केलं ते अत्यंत महत्वाचं यासाठी ठरतं की 2022ला शिवसेना पक्ष फुटला त्यावेळेसची जी परिस्थिती होती, जसं 2019च्या पहाटेच्या शपथविधीला शरद पवारांनी अजित पवारांचं बंड कौशल्याने हाताळलं, 2022ला करता येऊ शकलं असतं, पण तेव्हा मी पक्षात नवीन होतो, मला या सगळ्या गोष्टीची कल्पना नव्हती. आमदार फुटून जायला नको हवे होते, त्यांना थांबवायला हवं होतं.
कोणाला वाटेल की नाही, कोणाला वाटेल की आमदार फुटून जावेत, खासदार फुटून जावेत? कोणालाही वाटणार नाही. शरद पवार साहेबांचं उदाहरण ते देत आहेत, बरोबर आहे तेव्हाच, पण तरीही त्यानंतर 2.5 वर्षांनी अजित पवार 40-42 आमदार घेऊन गेलेच ना. ज्यांना शेण खायचंच आहे, ज्यांना तोंडात शेण भरायचंच आहे स्वतःच्या गद्दारीचं, ते थांबणार नाही. पैसा आणि सत्तेची चटक ज्यांना लागली आहे आणि ज्यांच्यावर दबाव आहेत ईडी, सीबीआय, पोलीस, हा, तर त्यांना थांबवण्याचा किती प्रयत्न केला तरी ते थांबणार नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्यावेळेला या सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी चर्चा केली. मी स्वतः सुद्धा त्यावेळेला अनेक बैठकांना हजर होतो, पण प्रत्येकाची दुखणी वेगळी होती, प्रत्येकाचा आजार वेगळा होता, प्रत्येकाचा आजार दुखणं वेगळं होतं, हे मला माहिती आहे. आता उदाहरणार्थ गुलाबराव पाटील गुलाबराव पाटील किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये काही 40-50 कोटी रुपये जमा झाले होते कुठून तरी, विचारा त्यांना. आणि त्याच्यामुळे मला आता ईडी किंवा सीबीआय अटक करू शकते या भीतीने ते थरथरत होते, मला माहिती आहे, विचारा त्यांना. त्यांच्या बँकेत त्यांच्या खात्यात जी रक्कम जमा झाली त्या संदर्भात गुन्हा दाखल होईल आणि तो गुन्हा दाखल झाल्यामुळे मला अटक होईल, त्याच्यामुळे मला जावं लागेल असं सांगणारे हे पाटील होते. आता हे आजार जे आहेत प्रत्येकाचे, ही दुखणी आहेत किंवा हा जो कॅन्सर आहे भ्रष्टाचाराचा, त्याला तुम्ही काय करणार?
पण राऊतसाहेब, तुम्ही
भय आणि भ्रष्टाचार, भय आणि भ्रष्टाचार या दोन गोष्टीमुळे आमदार आणि खासदार शरद पवार साहेबांचे पण सोडून गेले आणि शिवसेनेचे सोडून गेले. भय आणि भ्रष्टाचार, आणि भय आणि भ्रष्टाचार निर्माणाचं काम नरेंद्र मोदी, अमित शहा आणि फडणवीसांनी केलं.
नाही, पण राऊतसाहेब, तुम्ही गुलाबराव पाटलांचा उल्लेख केलाच आहात, तर त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेना फुटली तेव्हा सर्वात आधी संजय राऊत फुटणार होते. शिवसेना हायजॅक करण्याचा प्रस्ताव संजय राऊतांनी एकनाथ शिंदेकडे मांडला.
बघा, हा इम्पॉसिबल. आता हा तुम्ही जो मोबाईल मधून मला प्रश्न विचारून दाखवताय, अहो अहो त्याला काय, त्याचं काय मनावर घेता येते?
नाही, त्यांची प्रतिक्रिया.
पळून गेलेलं डरपोक माणूस आहे, सोडून द्या. शिवसेना नक्कीच हायजॅक केली आहे निष्ठावंत शिवसैनिकांनी, गद्दार गेले. आणि आता ही जी शिवसेना आहे उद्धव ठाकरेंची, ही निष्ठावंतांची शिवसेना आहे आणि ही त्यांच्या ताब्यात आहे, हे बरोबर आहे त्यांचं. आणि हे लोक हायजॅक करणार होते, गद्दार लोक, त्यांना शेवटी पळून जावं लागलं. भय आणि भ्रष्टाचार हा त्यांचा मंत्र आहे. भय आणि भ्रष्टाचारामुळे हे पळून गेले.
राऊतसाहेब, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून जी विधानं आहेत ज्यामुळे वाद होतोय ती थांबत नाहीयेत. एका बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळेस आपण जाहीर करू, तर दुसऱ्या बाजूला कृषी मंत्री असं म्हणतात की शेतकऱ्यांनी कर्जही भरलीच पाहिजे.
बघा, कोण नक्की बोल बच्चन आहे ते बघावं लागेल. मला असं वाटतं मुख्यमंत्री बोल बच्चन आहे, त्यांचा आवडता शब्द आहे हा बोल बच्चन, तो बोल बच्चन, तो बोल बच्चन. योग्य वेळी निर्णय जाहीर करणार आहेत ते कर्जमाफीचा. आणि आम्ही काल म्हणालो की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा आकडा पुढल्या महिन्यात 1 लाख झाल्यावरती करणार आहेत का? काय त्यांना विक्रमी आत्महत्या महाराष्ट्रामध्ये हव्यात शेतकऱ्यांच्या, त्यानंतर ते कर्जमाफी करतील किंवा लाडकी बहिणींना 2100 रुपये देतील. बोले, आपका क्या है भाई?
सर, जिस तरीके से हम देख रहे हैं कि युद्ध हो रहा है ईरान और इसराइल के बीच में, अब अमेरिका बीच में आया, वहीं प्रधानमंत्री ने भी जो ईरान के प्रेसिडेंट से बात करी है, पीस की बात करी, कैसे देखते हैं सर?
देखिए, पीस की बात तो होनी चाहिए, युद्ध होना कोई अच्छी बात नहीं है, चाहे इजराइल की तरफ हो या चाहे ईरान की तरफ हो, चाहे भारत हो चाहे पाकिस्तान हो। नुकसान तो जो सामान्य जनता है उनको होता है, उनके घर जले जाते हैं, उनके ऊपर बॉम्ब पड़ते हैं, उनकी रोजी रोटी छीन जाती है, लोग मारे जाते हैं। लेकिन प्रेसिडेंट ट्रम्प को फोन करना चाहिए मोदी जी। ईरान के प्रेसिडेंट को फोन करके तो कोई फायदा नहीं है ना। प्रेसिडेंट ट्रम्प को पूछना चाहिए कि आपने हमारा वॉर रुकवा दिया हम पर प्रेशर डालकर भारत पाकिस्तान का, लेकिन आपकी भूमिका ईरान और इजराइल के वॉर में बहुत अलग है। आपने ईरान पर बॉम्ब डाला, इजराइल को मदद की। आप हमारे मित्र हैं प्रेसिडेंट ट्रम्प, आपके लिए हमने नमस्ते ट्रम्प वगैरह वगैरह प्रचार की बहुत सभाएं की, फिर ये दोहरी नीति क्यों है? ये प्रेसिडेंट ट्रम्प को पूछना चाहिए। ईरान मेरे हिसाब से एक स्वाभिमानी राष्ट्र है, एक मजबूत राष्ट्र है, और जब कोई अपने देश पर हमला करता है तो डिफेंस का अधिकार हमको है, भारत को भी है, ईरान को भी है। इतना ही मैं कह सकता हूं।
सर, एकनाथ शिंदे जी श्रीनगर में गए हुए थे, वहां पर उन्होंने बयान दिया, एक शिंदे ने कहा है इस तरीके से कि जो अभी जो सरकार है वो कांग्रेस का हाथ नहीं, अब ये मोदी जी का हथौड़ा है, पाकिस्तान ये जान लिया है।
क्या बोल रहे हो? ये कौन बोल रहा है?
एकनाथ शिंदे जी ने कहा कि पाकिस्तान मोदी जी का हथौड़ा।
कौन सा हथौड़ा है ये? हथौड़ा है मोदी जी का, इसलिए डर के पीछे आ गए ना प्रेसिडेंट ट्रम्प के फोन के बाद। देखो, मैंने बोला ना, ये भय और भ्रष्टाचार से पीड़ित लोग हैं, एकनाथ शिंदे जैसे लोग। ये जब भयमुक्त हो गए बीजेपी के भय से, तभी असली बात करेंगे। ईरान नहीं डरा है, ईरान लड़ रहा है प्रेसिडेंट ट्रम्प के हमले के बाद भी, लेकिन प्रधानमंत्री और उनकी बीजेपी डर के मारे पीछे हट गए। लगता है ये शिंदे जी ने अपने आंख पर पट्टी डाली है और कान में कुछ डालकर कान भी सुनना बंद कर दिया। चले जाए,
हिंदी भाषा सक्ती के खिलाफ शिवसेना कुछ आंदोलन करने वाली है या क्या भूमिका है?
आंदोलन की जरूरत नहीं है। नंबर एक, हमारा जो संघर्ष चल रहा है वो जारी रहेगा। जल्दी ही विधानसभा का सत्र आ जाएगा, उसमें ये मुद्दा उठेगा और महाराष्ट्र के लगभग सभी पार्टी के विधायक मराठी के साथ, मराठी भाषा के साथ मजबूती से खड़े रहेंगे।
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.